हे काळा कोळसा कशासाठी लागणार आहे, काय कार्यक्रम आहे, नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार, तर शेवटपर्यंत नक्की बघा. किराणा करायचा होतो, थोडंसं होतं काम, एवढं नाही होतं. म्हटलं चल इतकी सेट जाऊ म्हटलं आपलं दोंडाईचा. तो म्हणे चल म्हणे, येतो म्हणे. मग आज होतं आपलं बाबांचं आघारी होती मित्रांनो. खानदेशा भागामध्ये आघारी बोललो. आज मस्त पुरणपोळी वगैरे होते, कुरड्या वगैरे होते मित्रांनो, नक्कीच तुम्ही बघू शकता. चल म्हटलं एक शेट म्हटलं आज शनी महाराजाचं, मारुती महाराजाचं दर्शन घ्यायचं म्हटलं. शनी महाराजाचं मंदिर आणि हनुमानाचं मंदिर एकाच ठिकाणी आहे मित्रांनो. हा रस्ता आहे ना आपला मालपूर दोंडाईचा लागून आहे. हा कडे जाण्यासाठी निघालो वाकडा तिकडे रस्त्याने. रस्ता लय खराब होता, पावसामुळे लय खराब होता. इतकं भारी वाटत होतं ना मित्रांनो, बघू शकता इतकं मस्त गवत पडलेलं होतं बाहेर, इतकं भारी वाटत होतं, निसर्गरम्य वातावरण होतं. चला म्हटलं देवाचं दर्शन वगैरे करून घेऊ म्हटलं आपण आता. आणि इतकं परिसर भारी शेत आहे मित्रांनो आजूबाजूला. देवाचं दर्शन वगैरे केलं. म्हटलं देवा यावर्षी भरपूर पाऊस पडू दे आणि पिकाला इतका भाव दे म्हटलं, कापूसला असो कुठल्याही धान्याला इतका भाव दे म्हटलं, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना करतो आणि आमच्या सर्व कुटुंबाला सुखरूप राहू दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. बघा मित्रांनो, मारुती राय आणि शनी महाराजचं मंदिर एकाच ठिकाणी आहे. तर संपूर्ण निसर्गरम्य असं वातावरण ते मंदिर आहे मित्रांनो. खूप एवढं लांब नाही, आपल्या मालपूर दोंडाईचा लागून एक रस्त्याला एक बसल्या पूर्ण आजूबाजूला शेती आहे मित्रांनो. आपलं जे मंदिर आहे त्याच्या बाजूबाजूला संपूर्ण शेती मित्रांनो बघू शकतात. इतकं भारी वाटत होतं ना, पाऊस आल्यावर एकदम रे एकदम भारी दिसतं राव. हे बघा, हनुमान आणि शनी महाराजचं एकाच ठिकाणी मंदिर आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. चला म्हटलं बाजाराच्या दुकानात पोचलो, आता तेलाचं वगैरे ड्रम वगैरे घेऊन घेऊ, पैसे मोजून घेऊ आणि निघू म्हटलं. आपलं आपलं काम काय थोडंसंच होतं म्हटलं, आज काही एवढं हाय नव्हतं. मग आपले गोपालदादा भेटले. गोपालदादा म्हणे एकदम भारी व्हिडिओ बनवतो, पण मला घेत नाही म्हणे तू म्हणे. म्हटलं तुला नक्कीच घेतो. चला म्हटलं मंडळी, फॉलो करून घ्या, लाईक नक्कीच करा.